चिंच रामपाची जगती दिन राव.
अहो, नका, अहो, जाऊन पाड ना.
दीदी एक एक दी काय होत मला जायची.
हम्म, बरं बरं.
अजून एक वाट मी येतो थोडं थांबून.
ते लिंबू येतं घ्यायचे का?
पण इथं डोन माणूस असते म्हणून
हम्म, ते तिकडे गेलं असं पाणी द्यायला उसाला जायचं गप घेऊन यायचे.
असल्यावर लय हानी बाबा, लय हानी.
हम्म, ते तिकडे गेले पाणी द्यायला.
ह्याला काय आहे काय इथं आणलं? पण इथं लिंब आहेत ना?
हम्म, आहेत बाबा लिंब. मी गेल्या वेळेस चालतो तेव्हा इथून नेलते लिंब.
हं. मागच्या वेळेस तो आंब्याला नेलं फुलं राहत, काय होते त्याला आंबे
हम्म, ते मागच्या बाईचं जाऊ दे, पण आता आहेत लिंब तर जायचं का?
नसल्यावर लय हानी बरं का.
हो चल चल. ते माणूस नसेल ना इथं.
तुला म्हणलं मी डॉन माणूस आहे, ते लय हानते पुन्हा. चल बघू,
माझ्या हाय का बघू आधी थांब. ना, तिकडे बघ हाय का?
बघ खाली बघ उसाच्या ना.
नाही नाही नाही.
हात धुतून जेवण करतो आता. काहीच नाही ह्याच्यात बघतो, ह्याच्यात पण नाही. जाऊ दे, खाल्ला असेल माझ्या पप्पानं. लावतो आता पाणी पितो, जाऊ दे. आता जातो वावरात.
चल लिंबू घ्यायला वर चल.
ही लिंबू का बाबा, याला काय आहे का तरी?
हा मग हे लिंबू नाही तर काय थांब तुला दाखवतो.
आमच्या लिंबू नाही, कशाला लिंबू घ्यायला? मी पप्पा सांगेन बघा, खाली तर माझे पप्पा पान द्यायला.
ले अरे ले ले लिंबू नाहीत घ्यायला आम्ही बघायला तर आलीत का कशी, आम्ही पाणी प्यायला आलो तिथं.
हम्म हम्म पान प्यायला.
आणि तो मोठा भाऊ कुठे?
हा, मोठा भाऊ ना घरी.
मोठा भाऊ कुठे तो?
आणि आज कसं काय राहणार आला? चल ना पाणी पिऊ घाल ना आम्ही, चल ना.
तुम्ही घुलू नका मला, आमचे लिंबू नेता तुम्ही.
लिंबू लिंबूच नाहीत बाबा, आम्ही नाही आलो.
हा,
चल पाणी प्यायला चल.
चल ये पाणी पिऊ. रित्या कुठे रे?
ते शाळा तर त्याच्या दहावीच्या परीक्षा चालू. हे बघा आमचे टमाटे, आमचा ऊस लय मोठा झालाय.
चल. हा लय भारी आले टमाटे.
हा,
चल बरं पाणी पिऊ दे ना आम्हाला.
काय काय लावलं तुम्ही रानात?
आम्ही माळवा लावलोय.
या माळवं लावलंय, काय काय लावलं अजून?
गोबी ते लावलंय ते का माग तुमच्या मिरच्या.
कुठे कुठे तिथं आहे काय?
हा चला बघायला.
थांब, दाख दाखव बरं आम्हाला.
हो चला मग.
तूच पाणी देत असतील एकटा आहे का नाही?
हा नाही माझे पप्पा असतील की.
ते पप्पा ते पप्पा तिकडे उसाला देत असतील पाणी.
हम्म मी इथं लिंबू नील राखण असतोय.
अय चिचाचे काय झाड नाहीत का रे?
नाही तर माळव लावलंय यायचं बघायला.
चला बरं दाखव जरा, आलंय का?
हो चला चला,
चल
काय काय लावलंय?
प्या पाणी मग चला.
काय काय लावलंय?
होय पण माझा पप्पा सांगू नका रे.
काय काय लावलंय रे? चल बरं. काय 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 माळवं रे?
बघा की मिरच्या लाल भरी.
या लय मिरच्या आल्या तर.
हम्म खाण्यासारखं वांग
पण खाण्यासारखं काय ना का खाण्यासारखं?
हा
बाबा वांगे खातो काय?
तुम्ही खाता असं ना.
टमाटे ते चांगले लागतात का रे?
हो पिकल्यावर चांगले लागते लाल भरी.
ये बरी पलीकडून बघू आपण काय.
बघू दे बरं.
चला बरं. ए उम्या तू तू नको बघ, माझ्या पप्पा मारते मला.
काय नाही बघायला रे, आलेत का कसे बघायला मी.
काय रे उम्या, ह्यांच्या मिरच्याला काहीच नाही.
हा मिरच्या त्या बाळू लाल भरीक झाल्या या काळ्या.
तिचा बोर काय नाही का रे?
बुर बुर आहे
अय हे काय गवत आहे काय?
नाही पालकाची भाजी.
पाण्या गवतावाने दिसायला वा, पाण्यामुळे झाले.
हो पालकाची भाजी की वांग्याला वांगे आम्ही बघितलं ना.
वांग्याला वांगे आले का नाही रे?
एक हे काय एक आलंय बाबा ये.
एकीतात का तुम्हीच खातात रे?
माझ्या भाजी न्यायसारखं नाही जायला मोठं मोठं.
बर बर. हे गवत इतकं काय उगलं इथं?
हम्म हे गवत का? गवत नाही पालकाची भाजी.
पालकाची भाजी काय?
हम्म
बर बर.
अजून आंबे बिंबे कुठे आहेत का नाही लावले?
आंबे नाही, चिचाचं झाड नाही तिकडे.
उम्या तो उगाच आणला सो मला इथं काहीच नाही.
हे बोरीचं झाड आहे पण बोर पिकले नाही.
चल बरं, लिंबू लिंबू कधी येते आता?
हा लिंबू नवला लिंबू आता आम्ही तोडून नेलीत आमच्या घरी.
छोट्या तुला हुशारच राव.
मग
लय हुशारच ना मग, आहे का नाही? मग काय लिंबू बिंबू आणतात का नाही घरी? त्याचं ना मार कधीतरी.
छोट्या लिंबू कसे लागते रे?
काय लिंबू येते हा टिंबूल येते आणि लगे लिंबू होतोय.
अरे तसं नाही रे, ते म्हणाले खायला चवीला कसे लागतात लिंबू?
सरबत करून प्यायचं, साखर टाकायची हा लिंबू गिलास दोन पिळायचे, असं असं करायचं प्यायचं, लय गोड लागतो.
खरं लय भारी लागतंय.
हो
चल बरं आपण करू एकदा, चल. हा चल
लिंबत नाही आले.
अय चला ना राव आम्हाला पाच की
ना, आपण बघून आहेत ना त्याला.
चला मग.
बरं चल.
तोडायचे का सरबत करायला आपण?
हा लिंब नाही आले आता ती फुलं आले तर इकडे तुम्हाला ते बघा ना हे खुश आले तर मग कुशाचा रस नाही होत इतका डुबू करायला लागते.
तोडायचे का? हा नाही आले तर ये बा,
कृष्णा कशाला लिंबू तोडा मी पप्पा सांगितले.
काय नसतं होत,
हम्म, हम्म.
काय नाही होत बाबा, घेऊन आपण कसं लागतं बघू ना.
तो भाऊ पण माझ्या वर्गात आहे राव.
वर्ग आहे पण आता ते नाही की हिजो
काय नाही होत, चल घेऊ दे ना आपण.
बरं जाऊ दे, थोडे घेऊ दे, दोन तीन घेऊ दे.
दोन नाही घ्यायचे.
का जावात मग आम्ही, जावात का मग आम्ही?
जा नाही तर नका जाऊ.
आपली कटी बरं का मग.
जाऊ दे, जाऊ दे.
नाही नाही राव मित्रांनो कामा राव.
माझं असं असतं का मित्रांनो, लिंबू द्या ना तू राव मग.
ते पप्पा कुठे गेलेत?
पाणी द्यायला. ए लिंबू नको तोडू, मी तुमच्या घरी आणून देतो राव दोघांच्या पण.
बरं बरं, नाही तोडीत, बरं नाही तोडीत.
त्या पप्पा म्हणले ना कधी लागले तर ये जा, आम्हाला लागते पाहिजे आता.
तर पप्पा विचारून नेतो आम्ही.
बरोबर
काय लिंबूनीला लिंबू नाही तर तू म्हणतो उद्या आणून देतो, कोणते आणून देतो लिंबू?
आता दुसरी लिंबू नाही ना उसात, तिची आणतो मी उसात.
अय बरं जाऊ दे, येऊ मी लिंबू नाही, आपण ऊस खाऊन जाऊ घरी. आता काय लिंबू नाही त्याला.
चल जाऊ दे.
अय ऊस नका मोडू, मी पप्पा सांगून खाली जातो.
काय लय टन भर खायला का?
गबाजू का राहू दे काय मग मित्र नाहीस का तू? मग तुला उद्या देतोच की आणून, आणि तुला
मित्र
चल
पैसे देतो धर हा. आणि धर मग धर, हे धर घडी घडी.
द्या.
गावात बिस्किट पडत.
ए फोन द्या इकडे, मी माझ्या पप्पाला लावतो.
बरं घडी राहू तुला, हा माझी घडी राहू दे, चालूच आहे, हा राहू तुला,
ए बाबा तुझी का माझी गडी?
राहू तुला. हा चल घ्यावात का आता ऊस?
हो चला. घ्या घ्या.
पलीकडे चांगला ऊस आहे, पलीकडूनच घेतो. चल चला, ऊस घेऊ इथं.
अरे उम्या त्याला तुरा आलाय, गोड लागन का?
काय
हो गोड लागतंय, लय ऊस गोड लागतंय, आम्ही खातो.
गोड नाही लागायचं, गोड तुला चाला याला गोड नाही लागायचं.
नाही त्याला रस तरी असेल का?
मग
नग जाऊ दे,
नाही खरं बघा, चल घरी आपलं जाऊ दे.
गोड नाही वाटतं छोट्याच यायचीच नाही कधी आखायला मायाला.
तू आम्हाला लय फसला बरं का,
लिंबू द्याय ना तू आता काहीच नाही. धर कोयते तो का नेवात धर.
नाही कोणतं कशाला
तुला लय फसला बरं का उम्या.
ती घडी ती आमची काढून नका आम्हाला
हा
द्या मग.
लिंबू दिल नाही काय नाही. आणि तर जा तिकडे,
लिंबू देल ना
हा लिंबू पप्पा मी सांगेन मग पप्पाला आमच्या.
जा लिंबू दिल नाही काय नाही, जा तिकडे.
चल आपलं जाऊ दे.
जाऊ
अरे उम्या मला लय राग आला त्याचा, त्याला हाणतोच आता जाऊन.
जाऊ चल मायला ते नका.
उसा घेऊन त्याला थांबतो, हाणतो त्याला जाऊन.
चल चल दोघं हाणू.
अरे कशात?
ए उम्या रडायला उम्या, ए, त्याचा बाप आला लय मारीन. चल त्याचा बाप आहे. चल चल.
जाऊ जाऊ चल.
पाणी देव देव बेजार झालो आम्ही. का पाणी बी नाही तर काहीच नाही. ते कोण टाकले इथे? काय झालं रे?
मला किरण्यानं हाणलंय.
काय झालं छोटू?
मला त्या उम्यानं त्या किरण्यानं हाणलंय, लिंबू नेला आलत्या आपल्या.
लिंबू नेला आणि नेले काय मग लिंब?
हम्म.
लिंब लिंब नेले
बघा बरं पप्पा,
नेले काय? आणि तू कशाला इथं राखण मग?
मला हाणून नेलं त्या.
आ त्याला हाणायचं ना बाबा, येडायस का काय? एवढे मोठे लिंब मी मेहनत केली, रात्रंदिवस पाणी चालू याला, कमी काय बेजारी काय माही? तुला राखण कशाला ठेवलं रे? नुसतं चक्रमोनी नुसतं डबा खातोस का काय माझा?
नाही
जाय बघ काम धंदा.
अय छोट्या कामराला ना
मला हाणलं त्या पोरानं, त्या किरण्यानं उम्यानं.
कोणी मरशील लगा, मरशील घरी जाय, उन्हाचं फिरायला शिकडे.
त्या तुम्हाला काय, तुम्ही पाण्याचे जा इथं. आमचे बाप म्हणले लिंबू नेलं राखण राय.
हम्म लिंबून राखण राय, कोण खायला का त्याला?
मग
खाऊ दे खाऊ दे, मटणाचं खाते.
जाऊया मग जाऊया.
छोट्या भाकर खालीस का?
फटाफट तर काहीच नाही.
नाही येडा आहेस का काय?
हं,
हे डबा आपला आहे ना, बघ ना कितले मोठे.
मी हे हे घेतला मी.
अरे ते रोज करायचा डबा आहे, कोणता कसा खातोस आपला काय. ते जेवण केलं ते गेलं तिकडे रोजानं. आता तू काय कर आता बघ, तुला सांगतो मी काम.
हं.
तुला इथं तू नको बरं येत जाऊ, तू याच्या राखण नाही करणं होत ना, लिंब नेले लोक तर. तू जाय घरी, तू जाय बरं घरी,
ते मला मारते पोरं.
जाय घरला, जाय घरला जाय, इथं नको थांबू तू.
नाही, मला थांबायचं आकडा.
नाही काय करत नाही तू इथं, कशाला राखण नाही काय नाही.
मला आकडा थांबायचं
आणि हे कोण तोडाय लोक?
आणि मग त्या पोरांना
आणि तू का जेवायला येत नसतं?
हे झोपी करतो मी.
येडा, लक्ष ठेवायचं हे करायचं. बरं झालं चावी दिली नाही, नाही ते घरात बसून तर ते नेली असते टीव्या फिव्या सगळ्या आपल्या. अकलच नाही ना पोरगा, निवळच गद गद हे. किद्दा सांगितलंय लक्ष दे लक्ष दे लक्ष दे. इथं कपलिंग होती ना एक दुसरी एक पाईपलाईन फुटली.
नाही कोण त्या पोरांना.
जाय घरी जाय, तू जाय घर घरी. तुला तुला पाहिजे गाबड्या नुसतं खायला आहे, नुसतं खायला पाहिजे. निवळ आकलीचा भागच नाही हे पोराला, निवळ बाराण्यावानी हिंडत आहे मोकार.
बाबा हाणलं मला. ओ बाबा, थांब थांब थांब.